कराड वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी सागर चव्हाण यांचा प्रामाणिकपणा आज कराड शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. नेमकी काय बातमी आहे पाहूयात.
आज सकाळी कराडमध्ये काही कामानिमित्ताने साताऱ्याहून महेश अत्रे हे आपल्या पत्नीसोबत दुचाकीहून कराडला येत होते. त्यावेळी कृष्णा नाक्यावरून ते येत असताना त्यांच्या हातातले सोन्याचे ब्रेसलेट हे कुठेतरी पडल्याचे त्यांच्या उशिरा लक्षात आले. यावेळी त्यांनी तिथे कर्तव्यावर असणाऱ्या वाहतूक पोलीस कर्मचारी सागर चव्हाण यांना सांगितली. त्यांनीही ताबडतोब कृष्णा नाका परिसरात शोध घेतला असता त्यांना हे सोन्याचे ब्रेसलेट मिळाले. त्यांनी ते महेश अत्रे यांना परत केले. त्यांच्या या कार्यतत्परतेची चर्चा आज दिवसभर कराडमध्ये रंगली होती.
गाव माझं, आमच्या इथं बारशाला आलो होतो. मी आता घरनं कार्यालयात चालतो अलंकार हॉटेलपाशी. तिथं आंदोलन चाललं, तिथं नेमकं माझ्या हाताकडे लक्ष गेलं, म्हणलं ब्रेसलेट पडले. म्हणून आम्ही परत बघत बघत गेलो, काय दिसलं नाही. येताना मला साहेब दिसले, मी साहेबांना हाक मारून सांगितले की माझं असं असं ब्रेसलेट पडलंय, तर बघा कुठं सापडलं. तर त्यांनी लगेच त्यांना सापडलं.
आजकाल माणुसकी लोप पावत चालली आहे आणि हे काम केलं, काय सांगाल?
नाही, खरंच मला आजकाल आहे ना, म्हणजे वाटलं पण होतं की माझी मला वस्तू मिळेल. मी यांना सांगितलं आणि यांनी मला खरंच दिलं. म्हणजे माणुसकी खरंच आहे अजून, असंही नाही की नाही माणुसकी.
म्हणजे असे देणारे फार कमी असतात. खरंच साहेबांना thanks म्हणतो आम्ही त्यासाठी.
ते सांगितलं ब्रेसलेट पडलंय, तर ब्रेसलेट मग मी ना रोडवर पडलेलो आहे. तर मी आपला रस्त्याने बघत बघत आलो, त्यावेळी ते डांबरमध्ये चिकट चिटकलेलं होतं. ते ब्रेसलेट घेतलं आणि मॅडम आल्या, त्यांच्या हातात दिलं.
एक तोळ्याचं आहे ना ते? वहिनी काय सांगाल, त्यांनी प्रामाणिकपणा दाखवला आहे.
खरंच हँड्स ऑफ पोलीस खात्याला, हँड्स ऑफ आहे, बाकी काहीच नाही. म्हणजे शब्दात नाही सांगू शकत आमच्या आम्ही वस्तू, कारण करताना कष्टानं करतो माणूस आणि ते लगेच मिळालं. म्हणजे असं महिन्यात झाला होता.
Okay, thanks.
हे काम तुम्ही केलंय, काय दादा काय वाटतं मला?
माझं नाव सागर माधुरी चव्हाण, सातारा जिल्हा, वाहतूक शाखेला काम करत आहे मी. मला आज हे काम केल्याबद्दल मला एवढा आनंद झाला आहे की सांगता येत नाही, एवढा आनंद झाला.
मॅडम पण होत्या.
कराड शहर वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांचा असाही प्रामाणिकपणा, दीड तोळ्याचं सापडलेलं जे ब्रेसलेट आहे त्यांनी ते प्रामाणिकपणे संबंधितांना परत केलेलं आहे.
पाटील मॅडम, काय सांगाल तुम्ही, आज हे ब्रेसलेट आहे परत केलेलं?
नाही, आज हे रास्ता रोको आंदोलन होतं. आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं की असं आमचं एक ह्या या रस्त्याला ब्रेसलेट पडलेलं आहे, तर आम्ही दोघं शोधत आलो समोर, तर सागर चव्हाणला आपल्या सापडलेलं आहे ते ब्रेसलेट, डांबराला चिटकून बसलं होतं त्यामुळे सापडलेलं आहे. आणि ते ब्रेसलेट देताना आम्हाला फार आनंद झाला, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून.
किती किमतीचं आहे ते?
आता एक साधारण तीस हजारच्या आसपास असेल. एक दीड तोळा आहे म्हणजे तीस पस्तीसच्या आसपास.
पन्नास एक पन्नास पन्नास पन्नास.
दादा, वाहतूक शाखेचं उद्या बातमीच्या माध्यमातून नाव उंचावणार आहे, काय सांगाल?
आज या खरंच अभिमान आहे की हे जर जर दुसरीकडे कुठं सापडलं असतं तर ते एखाद्या वेळेस त्यांना मिळालंही नसतं, पण आमच्या आज वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्याला सापडलंय आणि त्यांचा प्रामाणिकपणा आणि आम्हाला सुद्धा आमचं कर्तव्य पार पाडण्याचा आनंद वाटतो.
दादा, वाहतूक शाखेबद्दल काय बोलाल?
वाहतूक शाखेबद्दल मी आभार मानेन त्यांचे, मला मनपूर्वक आभार.
नाव काय आपलं?
महेश अत्रे, अत्रे, Satara.
महेश, गाव? Okay, thank you thank you.